हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला, सकाळचं तर कामाला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओला सुद्धा सुरुवात केली, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami Samarth. तर हे काय स्वामींच्या फोटो पुढे हे मी झाड ठेवते ना मनी प्लांट, त्याच्यामध्ये पाणी ओतायचंच लक्षात राहत नाही आणि ओतलं तर मी थोडं ओतत असते, कारण ते मी त्या टेबलवर ठेवते आणि मग खाली पाणी सांडू नये त्यासाठी पण म्हटलं आज जास्त पाणी त्याच्यामध्ये ओतूया, जेणेकरून ते काय झाले जे बाहेर मनी प्लांट आहे ना त्याचे पानं खूप मोठी मोठी झालेत, पण जे आतमध्ये लावले त्याचे पानं छोटी आहेत. पण जेवढं सावलीत ते मनी प्लांट असेल ना तेवढं मोठं होतं, पण त्याला मला असं वाटतं की पाणी काय कमी पडते म्हणून आज भरपूर पाणी ओतलं. आणि आता किचनमध्ये आलेले आहे, भांडी थोडीशी आहेत घासायचे, बाकीचं सर्व झाले. तर आता हे ट्रॉलीच्या खालचं वगैरे झाडून घेते, एक दोन दिवस झालं झाडलं नव्हतं, तर त्या व्यवस्थित असं बाहेर काढून ट्रॉली व्यवस्थित असं पुसून घेते, जेणेकरून कसं कॉक्रोच वगैरे होत नाही आणि अधूनमधून असं लक्ष द्यावंच लागतं. आणि बघू शकता ट्रॉलीमध्ये नुसती भांडी रचलेत, तर ते आता व्यवस्थित ठेवते, जे नाही लागत ते वरती ठेवून टाकणार आहे. किती आपण म्हटलं तरी वरची भांडी खाली निघतेत आणि मग आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून जे काही न लागणारी भांडी मी वर ठे वरती ठेवत असते, जिथे वरती कप्पे केले तुम्ही बघितलेच असतील. तर आता इथे व्यवस्थित जेवढे पाहिजे होते तेवढेच मी भांडी ट्रॉलीमध्ये ठेवले आणि बाकीचे टिफिन वगैरे आहेत ना एक्स्ट्राचे ती वरती ठेवते, कारण ज्या मुलाला मी टिफिन देत होते ना ते सुद्धा बंद झालेलं आहे, त्यामुळे टिफिन शिल्लक होते, त्यामुळे म्हटलं आता वरती ठेवावे, कारण बघितले तर तीनच ट्रॉले आहेत आणि खूप गर्दी होते, भांडी ठेवायची कुठे हेच कळत नाही, त्यासाठी जे लागत नाही ते वरती मी कप्प्यामध्ये ठेवत असते. तर हे काही दोन टिफिन आणि एक छोटंसं असं घमेलं आहे, ते सुद्धा आता नाही लागत, ते सुद्धा वरती ठेवून टाकते. तर कालच्या व्हिडिओखाली बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, तर का आणि मी जो फेस पॅक बनवलेला तो सुद्धा बऱ्याच ताईंना आवडला, त्याबद्दल thank you. तर बऱ्याच ताईंनी कमेंट केले की आम्ही सुद्धा ट्राय करीन, छान आहे तुझा फेस पॅक वगैरे असं तसं. तर तुम्ही खरंच खूप छान कमेंट करता, त्यामुळे मला खूप छान आणि व्हिडिओ बनवण्याची खूप एनर्जी येते. आणि परत अजून कमेंट ताईंच्या आले की खूप मिस केला आम्ही तुला, खूप वाट बघितली व्हिडिओची. अन्वीची अन्वीलासुद्धा आम्ही खूप मिस केलं. तर आता म रेग्युलर ते व्हिडिओ टाकणार आहे ताईंनो, आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर काल एका ताईंची कमेंट आलती की मोप कोणत्या कंपनीचं वापरते, चांगला आहे का काय. तर तुम्हाला सांगू का, हे बकेटसोबत जो मोप भेटलेला नाही म्हटलं तर सहा महिने पण नाही झाले तर लगेच खराब झाला. आणि मोप कसा खराब होतो, खाली पडला की खराब होतो, त्यामुळे पुसताना वगैरे व्यवस्थित असं ठेवायचा. आणि पुसून झालं की मी ग्रिलला अडकवते, जेणेकरून चांगला सुकतो. चांगला धुवून पुसून झालं फरशी वगैरे चांगला धुवायचा आणि नंतर कुठेतरी असं चांगल्या ठिकाणी ठेवायचं जेणेकरून चांगलं सुकेल, नाहीतर मग परत कुबट वगैरे वास येतो त्यासाठी. आणि ह्याची कंपनी मी बघत होती. आता हे सेपरेट जो मोप आहे ना तो सेपरेट मी आणला, पहिला खराब झाला म्हणून, पण ह्याची कंपनी काही मला ह्याच्यावरती काही दिसत नव्हती आणि तो आणलेला तेव्हा मी काही पाहिलं नव्हतं, कागद वगैरे फेकून दिला. पण बरं आहे, पण जेवढा आपण हाताने पुसू त्यापेक्षा कुठल्याच ह्यानी व्यवस्थित अशी पुसत नाही फरशी असं मला वाटतं. कारण मोप ते मोप फक्त ते कसं आपल्याला घाई गडबडीत काम करायला किंवा क एमर्जन्सीला ठीक आहे, पण हाताने जेवढी फरशी पुसेल तेवढी व्यवस्थित अशी निघते असं मला तर वाटतंय. तर आता फरशी पुसली आणि इथलं बरं दिवस झालं मी झाडलं नव्हतं, झटकलं नव्हतं, कारण काय होते धूळ खूप येते आणि खिडकी तर दिवसभर उघडीच असते, त्यामुळे त्या खिडकीतून खूप सारी धूळ येते. तर म्हटलं हे स्वामींचा फोटो साईडला काढावा आणि त्याच्या खाली जे ग्ला काय हे जे आहे ना गवताचं काय ग्र ग्रास काय तर असं म्हणतात, त्याच्यावरसुद्धा खूप सारी धूळ बसलेली. म्हटलं धुवावं, पण म्हटलं नको आता परत धुवावी, कारण त्याच्यावर धूळ बसलेली. आता झटकून घेते आणि नंतरच्या वेळेस ते धुवून काढते, ते धुवायलासुद्धा येतं, वॉशेबल असतं त्यामुळे. तर आता इथलं सर्व मी जे काही सामान आहे ते काढत होते, प्लांट वगैरे साईडला ठेवलेत. तर आता हे काय राउटर वायफायचा, त्याला काही दुसरीकडे जागा नाही, इथंच एक स्विच आहे आणि साय खिडकीतून त्याची वायर आली, त्यामुळे मला दुसरीकडे ते ठेवताच येत नाही, केबल खिडकीतूनच आले. आणि मग जास्त टी व्हीकडे न्यायचं म्हटलं तर केबल सगळ्या घरात दिसेल, त्यासाठी मी त्या कोपरा म्हटलं बरं आहे. आणि पडदे वगैरे लावल्यानंतर ते केबल वगैरे अजिबात दिसणार नाही, त्यासाठी तिथंच ठेवते मी. स्वामींच्या फोटो मागून वायर घेते आणि त्या पिन स्विच बोर्ड आहे ना तिथं लावत असते. तर बघू शकते किती सारी धूळ निघाली आणि मला डबल काम आलेलं आहे. मी हे फरशी पुसायच्या आधी करायला पाहिजे होतं, पण आता मी पूजा करायला लागली आणि एकदम असं माझ्या डोक्यात आलं हे सुद्धा पुसून घ्यावं, बरं दिवस झालं पुसलं नाही म्हणून मी पुसायला घेतलं तर खूप सारी धूळ निघाली. मला आता परत झाडू लाग झाडू मारावं लागेल आणि फरशी पुसून घ्यावी लागेल हॉलमधले तरी, कारण खूप खाली कचरा पडलेला, मी खाली काही तुम्हाला दाखवलं नाही. तर बघू शकते त्या ग ह्याच्यामध्ये गवतामध्ये कसं दिसून येत नव्हता कचरा, पण खूप सारा कचरा होता आणि तिथं स्वामींचा फोटो, मग हे वेगळं वाटतं. त्यासाठी म्हटलं हे आठवड्यातून तरी एकदा आपण हे क्लीन करून घ्यावंच पाहिजे, नाही म्हटलं तर पंधरा वीस मला वाटते महिनाच झाला मी क्ले ते क्लीन केलंच नव्हतं. तर आता हे पर्यंतच्या वेळेस मी काढलं ना क्लीन करायला, तर हे धुवूनच घेते. तर आता हे सर्व व्यवस्थित अशी भिंतसुद्धा पाठीमागची फोटो वगैरे ठेवते तिथली सुद्धा मी व्यवस्थित अशी पुसून घेतली. आणि हा आहे त्या ठिकाणी स्वामींचा फोटो ठेवते. आता पूजा वगैरे करताना फोटो वगैरे पुसून घेते. तर हे राउटर आहे वायफायचं, ते सुद्धा जोडून घेते. अशी पाठीमागून वायर घेतली ना, वायर दिसत नाही आणि बरोबर बसतोय. आता पडदे लावले की ही जी वरची केबल दिसते ना ती सुद्धा दिसणार नाही, का पडद्याच्या आड जाईल. तर त्यासाठी तर बघूया आता हे फोटोसुद्धा मी वरती कधी भिंतीला अडकवते, तोपर्यंत तर इथंच राहणार. आणि खरंच छान वाटतोय. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तो फोटो तिथंच छान वाटतोय. आणि हां, एका ताईची कमेंट आली की ते कलशाच्या बाबतीत की त्या ताईंची अशी कमेंट होती की ताई माझा पण कलश असा तुझ्या कलशासारखं झाड आलतं, पण मी गावी गेले तेव्हा ते सुकून गेलं, तर आता काय करू, विसर्जन करू का? तर हो, आता विसर्जनच करावं लागणार आणि नंतर मग तुम्ही नवीन नारळ आणून कलश पूजू शकता. पण गावाला वगैरे जायचं म्हटलं ना, थोडासा जास्त मोठा तांब्या किंवा काय असेल ना तर त्याच्यामध्ये ठेवून जात जावा. गावावर येईस्तोवर काही प्रॉब्लेम होत नाही, कारण जेवढं पाणी जास्त राहील तेवढं आपण किती दिवस, तुम्ही दहा पंधरा दिवस राहील किंवा काय, तर थोडंसं मोठं भांडं असेल ना तरी ठेवलं तरी चालतं. मी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं तेच तुम्हाला सांगते. आणि आता मी गावी जाणार तेव्हा पण मी तसंच करून जाणार, ते सुद्धा व्हिडिओमध्ये शेअर करीन मी. तर आता इथं बघा माझी पूजा करायची तर अन्वीचं मध्येच काही, तर मम्मी मला सायकलचं ड्रॉइंग काढून दे. आता मला काही ते येत नाही आणि मला ड्रॉइंग पहिल्यापासूनच जमत नाही, तर म्हटलं थांब आता मोबाईलमध्ये बघून यूट्यूबवरती सर्च करून बघते आणि कसं काढते ते. तर इथं मी मोबाईलमध्येच बघून काढत होते. तर हे एक यूट्यूबचा यूट्यूबचा खूप सारा फायदा होतो बरं का. काही जमत नसलं, काय येत नसलं की लगेच सर्च करायचं, बरोबर आपल्याला जसे पाहिजे तसे व्हिडिओ येतात, काय पाहिजे रेसिपी वगैरे ते सर्व येते. तर इथं अन्वीचं हे असं चालतं. घरी असलं की अधूनमधून मम्मी हे कर, मम्मी ते कर, आणि नाही केलं की म्हणते की मम्मी तू तर माझं काहीच काम ऐकत नाही असं होतं. तर तिचं आता ड्रॉइंग काढून देते तिला बायसिकलची. आणि नंतर मग माझी पूजा मंदिरातली बाकी आहे आणि कपडे धुवायचे बाकी आहेत, बाकीचं सर्व काम झालेलं आहे. आणि अजून एका ताईची कमेंट आली की ताई तुझे ड्रेस खूप छान असतात, कुठून घेते काय? तर मी ड्रेस काय ऑनलाईन वगैरे काही मागवत नाही, कारण मी एकदा दोनदा मागवलेले पण मला जसे पाहिजे होते तसे आले नाहीत आणि पैसे वेस्ट गेले. त्यासाठी मी दुकानातूनच घेते, जेव्हा सेल वगैरे लागेल तेव्हा घेत असते, अधूनमधून काही ड्रेस घेत नाही. जेव्हा काही डिस्काउंट वगैरे बघा कधी कधी लागते दुकानातसुद्धा सेल, जवळपासच्या दुकानातून घेते, सिंहगड रोडवरून कुठून पण जिथं चांगले वाटेल तिथून घेते. आणि अगदी कमी किमतीत असते, जास्त महागायचे नाही नसते, कारण मला जास्त महागडे ड्रेस आवडत नाहीत. जेवढे आपण म्हणजे कमी किमतीत आणि रोजच्या डेली वापरात जे जेवढे ड्रेस येतील तेवढेच मी घेत असते, कारण ते वापरण्यात घालून टाकतो आपण. आणि जास्त हेवी मोठे ड्रेस घेतले की ते तसेच कपाटात राहतात आणि आपले पैसे पैसे पण म्हणजे जाते ते जातात आणि ड्रेस पण घालणं होत नाही, कारण मला सवय आहे असल्या कुर्ती आणि लेगीज टॉप पॅन्ट असे घालायची, त्यामुळे मोठे ड्रेस किंवा काय असे हेवी ड्रेस अजिबात घेत नाही. तर आता इथं मी बघत होते पैसे सापडतात का काय, तर दहा रुपये सापडले. अन्वीला म्हटलं बघ, तुला गल्ल्यामध्ये टाकायला पिगी बँकमध्ये. तर तिने घेतलं. तर ती आता खात होती केक. रात्री इथं शेजारी बड्डे होता, तिथं दिलता तिने केक. तर रात्री तिने काय खाल्लाच नव्हता, मग आता ती खात होती. तिलासुद्धा आंघोळ वगैरे घालायची. तर तिला म्हटलं आज अन्वी तुझे केस धुवूया. तर आता कपडे धुतले की तिला आंघोळ घालून घेते. तर बघू शकते अन्वीची आंघोळ झालेली आहे आणि बघा तिचा वन पीस. तर मम्मी मी तिला आंघोळ झाली की अशी टावेलनी गुंडाळत असते. तर ती म्हणत होती बघ मम्मी माझा नवीन ड्रेस आणि केस असे जसे आपण गुंडाळतो ना तसे तिलासुद्धा पाहिजे असतं. आणि लहान मुलींचं असं जे मम्मी करेल तसंच त्यांचं तिचंच बघून तिला करायचं असतं. तर मागं असं थो वडणीने केस बांधलेत का तर धुतलेत म्हणून. तर आता तिला छान असा ड्रेस वगैरे घालते. तिला काल दोन असे कॉटनचे फ्रॉक आणलेत. तर काल तिने आलं की एक घातला आणि रात्री हा धुवून टाकला आणि नंतर मग घातला. तर कसं कॉटनचे कपडे धुतल्याशिवाय अशी मऊ येत नाहीत आणि आता उन्हाळ्यात कपडे धुतल्याशिवाय घालताच येत नाहीत, कारण नवीन कपड्यात खूप गरम होतं. त्यासाठी आता तिला ती आता टी व्ही पाहत बसली. तर म्हटली मम्मी मला वॉटरमेलनचा ज्यूस बनवून दे. तर आता तिच्यासाठी वॉटरमेलनचा ज्यूस बनवते. आणि काल असंच मी इन्स्टावरती रील बघत होते आणि अशीच एक रील समोर आली आणि खरंच खूप छान वाटली ती ट्रिक ज्यूस बनवायची. ह्याच्या आधी मी मिक्सरमध्ये ज्यूस बनवायची पण व्यव एवढं काही व्यवस्थित असा ज्यूस बनत नव्हता. आणि परत ते गाळणीने वगैरे गाळायचं ते खूप उशीर लागत होता. आणि काल अशी ट्रिक बघितली तर बघा अशा फोड्या करून घेतलेत मी. जसं की आपण हे ज कलिंगड खातो तशा छोट्या छोट्या फोड्या काढून घ्यायच्या. आणि इथं मी पुरणाची चाळण आहे ना ती घेतली आणि त्याच्या खाली एक भांडं ठेवलेलं आहे जेवढी की पुरणाची चाळण बसेल अशी, आणि अशी खिसून घेते आणि खूप छान ज्यूस बनला. खरंच बऱ्याच ताईंना ही ट्रिक माहीतसुद्धा असेल, काही ताईंना नसेल माहीत, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान आपलं मिक्सरपेक्षा एकदम मस्त असा ज्यूस ऑर्गॅनिक असा बनलेला होता आणि अन्वीलासुद्धा खूप आवडला. आणि क हे कलिंगड कसं गोड होतं त्यामुळे साखर वगैरे नाही टाकले. जरी कलिंगड सपक असलं तर थोडीशी साखर टाका जेणेकरून मुलंसुद्धा आवडीने पेतील. तर आता तिला बर्फ टाकायचं होतं, त्यासाठी बर्फाचं ट्रेसुद्धा मी खाली घेतलाय. तर थोडा वेळ लागतोय पण खरंच खूप छान ज्यूस बनला बरं का. आणि जे काही शिल्लक राहिले ते आपण खायचं, आपण कशाला आहे म्हणजे फोडींला वगैरे थोडंसं शिल्लक राहते, एवढं काही खरडून निघत नाही आणि जास्त स्प्रेस केला तरी ते निघत नाही. त्यासाठी जे काही परत राहिले ते चाकूनी वगैरे काढून खाऊ शकता, कारण कशाला वाया घालवायचं असं मला वाटतं. तर चला आता छान असा ज्यूस बनलेला आहे, तुम्हाला दाखवते कसा. आणि खूप छान असा लालसर एकदम रेड कलरचा असा ज्यूस बनतोय आणि ते बियासुद्धा साईडला निघतेत आणि थोडंसुद्धा आपलं ते वाया जात नाही. जे की आपण मिक्सरमध्ये बनवलं की त्याचा गाळ किंवा काय खूप सारं वाया जातं आणि एवढा ज्यूससुद्धा व्यवस्थित असा निघत नाही, पण असा खूप छान आणि ही खरंच ट्रिक मला खूप आवडली. तर काही ताईंना नसेल माहीत त्यांनी नक्की ट्राय करा. तर आता इथं मी ज्यूस ओतून घेते ग्लासमध्ये. तर मला तसे व्हाईट कलरचे प्लेन ग्लास आणायचे ज्यूससाठी. तर बघूया आता डीमार्टमध्ये गेल्यानंतर आणीन, कारण डीमार्टमध्ये चांगले स्वस्त भेटतात. तर आता त्याच्यामध्ये बर्फ टाकते. तर बघू शकते कलर किती छान आलेला आहे. जसं आपण कलिंगड चिरतो तसा सेम कलर, आणि मिक्सरमध्ये केलं की थोडासा वेगळा कलर येतो, पांढराच कलर, जे की बी बारीक होऊन त्याचे कलर म्हणजे बियाचं कसं पांढरं कलर त्याच्यामध्ये जातो, त्यामुळे एवढं लालसर काही मिक्सरमध्ये दिसत नाही. पण असा बघा ना, खरंच खूप छान ज्यूस बनलेला आणि मला तर खूप ही ट्रिक आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला अन्वीला ज्यूस प्यायला देते, तुम्हीसुद्धा या प्यायला थंड थंड असा. तर बघू शकते किती छान असा दिसत आहे. तर अन्वीला देते. अन्वीने सुद्धा अशी छान अशी कॉटनची फ्रॉक घातली, जे की उन्हाळ्यात बरे पडते अशा फ्रॉक घालायला, आणि कॉटनचे कसं गरम वगैरे होत नाही. तर अशा दोन फ्रॉक आणल्यात, म्हटलं गावी वगैरे गेल्यानंतर तिला घालायला बरं पडेल, कारण अजून गावाला गेलं की अजून गरमी वगैरे होणार आहे. तर अन्वीला आवडला, साखर वगैरे काही टाकली नाही तरीसुद्धा कलिंगड खूप गोड होतं, त्यामुळे ते गोड ज्यूस बनलेला. थोडासा बर्फ टाकला जेणेकरून तीसुद्धा पेल, नाही तर थोडंसं असं हे असलं की नको म्हणते. तर आवडलं तिलासुद्धा ज्यूस. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.